कोयता घेऊन फिरणारे दोघे अल्पवयीन विद्यार्थी ताब्यात. सांगली आकाशवाणी आणि हरिपूर परिसरातील घटना. सांगली आकाशवाणी आणि हरिपूर परिसरात रात्रीच्या सुमारास धारदार कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघा अल्पवयीन विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन कोयते हस्तगत करण्यात आले आहेत. दोघांवरही भारतीय हत्यार अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी योगेश सटाले आणि योगेश हाक्के यांनी फिर्याद दिली आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांनी शहरातील गस्तीत वाढ केली आहे. रात्री 11:30च्या सुमारास आकाशवाणी ते हॉटेल कॉर्निवलकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक जण हातात कोयता घेऊन फिरत असल्याचे गस्तीवर असणाऱ्या पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील कोयता जप्त केला. तर हरिपूर रस्ता काळीवाट परिसरातील साईन मंदिर नजीक एकाने जवळ कोयता बाळगल्याचे पोलिसांना दिसले. त्यालाही ताब्यात घेऊन त्याच्याकडील कोयता पोलिसांनी हस्तगत केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.